हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rina's lifeमध्ये. आज आहे शुक्रवार, वरलक्ष्मी व्रतम, अंदर की वरलक्ष्मी व्रतम की शुभकांक्षालू. तर इकडे अर्थात काय, तर इकडे आपल्याकडे कसं मार्गशीर्षचे गुरुवार असतात, मार्गशीर्ष महिन्यात केले जातात, तसे यांच्याकडे श्रावण महिन्यात ते केलं जातं. सेम आहे, तशीच पूजा आहे, सगळं काही तसंच आहे. शुक्रवारी करतात ही लोकं श्रावण महिन्यात, आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यात करतात. मी दरवर्षी येते यांच्याकडे, आता मला खूप वर्ष झाले हैदराबादला येऊन, दरवर्षी येते, पण ह्या वर्षी का काही माहिती की व्हिडिओ काढावा की मला एक आठवण राहील म्हणून, तर मी व्हिडिओ घेतला होता. उमा आंटींची पूजा होती ती उत्तम छान मांडली होती. कविता आंटींची पूजा होती ती गुलाबाची फुलं होती 108 आणि त्याच्यामध्ये चांदीची छोटी छोटी फुलं ती टाकलेली होती, अशी 108 फुलं ते देवांना वाहतात. आणि उमा आंटींनी मला दिलं होतं बघा केळी, ब्लाऊज पीस, चणे असतात आपल्यावाले, आणि एक छोटूसं छानसं गिफ्ट पण दिलं होतं बरं का मला त्यांनी, बांगड्या वगैरे असं सगळं दिलं होतं. मग या कविता आंट्यांच्या मुलीने मला पायांना हळद लावली होती. तर ही लोकं दर शुक्रवारी हळद लावतात आणि मला खूप आवडते, का काय माहिती पायांना हळद लावलेली. आणि ते दरवर्षी लावतातच ते, पण मी आवर्जून ह्या दिवसाची वाट बघत असते की हळद लावायला भेटेल मला म्हणून. घरी काही लावणं होत नाही, छान वाटतं, पॉझिटिव्ह थिंग वाटतं, थोडंसं छान वाटतं, काहीतरी नवीन आपल्याकडे नाही करत ते वेगळं वाटतं, आपण कधी केलं नसतं. मालती लावते वाणीला हळद, प्रत्येकांच्या घरी गेलो होतो आम्ही, प्रत्येकाने ते लावलं होतं. खाली काहीतरी कपाट होतं म्हणून खाली लादी खराब होऊ नये म्हणून. नंतर आम्ही प्रियाकडे गेलो, तिकडे वाणीला तिने हळदी कुंकू दिलं. हळदी कुंकू आणि चंदन असं थोडंसं गालाच्या आणि मानेच्या थोडंसं मध्ये लावतात चंदन, परत थोडंसं चिमटीमध्ये हळद असतात ती आपल्या मंगळसूत्रांना लावायची आणि अक्षता त्यांच्या डोक्यावर टाकायचा. प्रत्येकाची रीत वेगवेगळी असते, पण सगळ्यांचं ध्येय एकच असतं, देवाकडे मागायचं, बाकी काहीच नाही आहे. आशीर्वाद फक्त, बाकी काही नको आहे देवा आम्हाला, सगळ्यांना सुखी ठेव. उमा आंटी आहेत, श्रीषा आहे, माधवी आहे, सगळे आलो होतो. ह्या दिवशी सगळे आवर्जून भेटतात. आणि विशेष म्हणजे असं आधेमध्ये प्रत्येकजण आपापल्या कामात असतात म्हणून भेट होत नाही, पण भेटतात. चला, छान वाटतं वेगळ्या ठिकाणी येऊन वेगळ्या लोकांशी वेगळ्या लोकांशी नाही म्हणता येणार, आपल्याच लोकांशी, पण थोडासा वेगळा पडतो, भाषा वेगळी पडते, बाकी काहीच नाही आहे, सगळं सेम आहे. आणि भाषा आली की ती लोकंही आपल्याला समजून घेतात, खूप प्रेमळ असतात ही लोकं पण, छान वाटतं. तेलुगू मला पण येते, समजते, बोलते, राहते, आता कळतंय. आणि एक अभिमान पण वाटतो की मला तेलुगू पण शिकायला मिळाली त्याविषयी. सगळं चेहरा माझा लालबुंद झाला होता हळदी कुंकवांनी आणि छान वाटत होतं. हे रूप कधीतरी आपल्याला बघायला भेटतं, नाहीतरी एरवी कुठे जाणं होत नाही हळदी कुंकवाला जाण्यासाठी, ह्या दिवशी होतं जाणं. अजून 2-3 घरं बाकीत, संध्याकाळी जायचं आहे. तर प्रियाने मला फुलियोरा दिला होता आणि खूप छान लागतो हा फुलियोरा, चिंचेचा बनलेला असतो अर्थात, आणि थोडासा आंबट आणि थोडासा तिखट असा याचा चव असते.
त्याला छानपैकी असं एकजूट केलं ना, सगळं मेजरमेंट छान झालं ना दोघांची, तर त्याची टेस्ट उत्तमच येते. जसं संसाराचं आहे ना तसंच आहे पण जेवणाचं पण, बाकी काहीच नाही आहे. आणि हा नंतर मला वाणीने दिला होता, तो पण तुम्हाला दाखवते. नंतर वाणी म्हणेल माझा दाखवला नाही म्हणून, बाकी काही नाही. दोघींचाही फुलोरा उत्तम होता. जसं आपली भाषा, जसं आपली खिचडी आपल्याला येते तशी त्यांचा तो त्यांनाच येतो. मी खूप वेळा प्रयत्न केला, मला जमला नाही.